नमस्कार बालमित्र हो, आज आपण माझे पहिले भाषण यावरती सुंदर असा निबंध पाहणार आहोत. प्रत्येकाच्या आयुष्यात अनुभव येतात आणि त्या अनुभवातूनच प्रत्येक व्यक्ती घडत असतो. काही अनुभव दुःखाचे असतात, तर काही सुखाचे असतात, तर काही आनंदाचे पण. त्या प्रत्येक अनुभवातून आपण चांगले विचार, चांगल्या गोष्टी घेऊन आयुष्यात पुढे चालत राहायचे असते. माझ्याही आयुष्यात अनेक सुखदुःखाचे अनुभव मी अनुभवले. त्यातीलच माझा एक अनुभव, मी प्रत्येक गोष्टीत यश मिळवण्यासाठी खूप कष्ट घेते, पण मला यश मात्र फार कमी वेळा मिळते. मी चौथीत असल्यापासून भाषण करते. भाषण करणे हा माझा आवडता छंद आहे. मी माझे पहिले भाषण राष्ट्रवादी भवन येथे केले होते. ही एक आंतरशालेय स्पर्धा होती. या स्पर्धेमध्ये अनेक शाळा सहभागी झाल्या होत्या. तेव्हा मी तशी लहानच होते. तेथे गेल्यावर तेथे बसलेले सहभागी मुले व इतर लोक पाहून मी जरा घाबरले होते. ते प्रत्येक स्पर्धकाला वैयक्तिक क्रमांक पुकारला तेव्हा मी माझे भाषण देण्यासाठी पुढे गेले व तेथील परीक्षकांची परवानगी घेऊन मी माझ्या भाषणाला सुरुवात केली. पहिल्यांदाच बोलत असल्यामुळे मी जरा घाबरलेले होते, पण मी पूर्ण आत्मविश्वासाने माझे भाषण केले. त्यानंतर मी तिथे आलेल्या अनेक स्पर्धकांचे भाषण ऐकले व त्यांची भाषणे ऐकल्यावर मला कळले की मी माझे भाषण अजून कसे प्रभावी करू शकते. या स्पर्धेमध्ये मला पारितोषिक जरी मिळाले नसले तरी मी माझ्या या भाषणाच्या पहिल्या अनुभवातून खूप गोष्टी शिकले. या माझ्या पहिल्या भाषण स्पर्धेतून मी आत्मविश्वास, धाडस व सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पारितोषिक मिळाले नाही म्हणून नाराज न होता मी कुठे चुकले हे लक्षात घेऊन कायम पुढे चालत राहिले. यानंतर मी अनेक स्पर्धांमध्ये सहभागी झाले. प्रत्येक व्यक्तीने आपल्या अनुभवातून जरी आपण हरलो तरी हार न मानता कायम पुढे चालत राहिले पाहिजे, कारण अनुभवातूनच प्रत्येक व्यक्ती घडत असतो. धन्यवाद मित्र हो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.